खालखोनी येथे श्री संत गुणवंत महाराज यांचा अमरदिन सोहळा. अमरावती जिल्ह्यातील भातकुली तालुका खालखोनी या गावात संत गुणवंत महाराज यांचा बत्तीसवा अमरदिन सोहळा महोत्सव भागवताचार्य श्री हरिभक्तपरायण रवींद्र महाराज पाटील खालखोनीकर यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आला आहे. त्यानिमित्ताने श्री संत जगद्गुरू तुकाराम महाराज यांचा गाथापारायण, ज्ञानयज्ञ, अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. व्यासपीठाचार्य श्री हरिभक्तपरायण निलेश महाराज सुरंदसे राहणार हरताळा यांच्याकडे होते. दैनंदिन कार्यक्रम म्हणून सकाळी काकडा आरती, हनुमान चालिसा, गाथापारायण, ज्ञानेश्वरी प्रवचन, सायंकाळी हरिपाठ व रात्री वेगवेगळ्या विषयावर नामांकित वक्त्याचे हरिकीर्तन आयोजित केले होते. हरिभक्तपरायण माणिकराव महाराज कथे राहणार मिर्झापूर, हरिभक्तपरायण कश्यप महाराज जळगावकर दर्यापूर, हरिभक्तपरायण निलेश महाराज सुरंदसे राहणार हरतळा, हरिभक्तपरायण योगेश महाराज निश्चित राहणार अमरावती, हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर महाराज तिडके राहणार दर्यापूर, हरिभक्तपरायण पंकज महाराज काजे राहणार पुसनेर, हरिभक्तपरायण गुरुवर्य संजय महाराज अलोणे आळंदीकर. दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीसला सकाळी श्री हरिभक्तपरायण रवींद्र महाराज पाटील खालखोनीकर यांचे गोपाल काल्याचे कीर्तन झाले. महाराजांनी आपल्या कीर्तनामधून संत गुणवंत महाराज यांचे जीवन चरित्र सांगितले आहे. राष्ट्रपिता महात्मा गांधी व जय जवान जय किसान हा अनमोल मंत्र देणारे माजी पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या स्मृतीला अभिवादन करून ग्राम स्वच्छता अभियानासंदर्भात तसेच विविध विषयांवर काल्याच्या कीर्तनामधून महाराजांनी सखोल प्रबोधन केले आहे. त्यानंतर अकरा ते एक भव्य रथयात्रा काढण्यात आली असून पंचक्रोशीतील गावोगावीच्या वारकरी दिंड्या सहभागी झाल्या होत्या व त्यानंतर महाप्रसादाचे वितरण करण्यात आले होते. प्रमुख उपस्थिती श्री हरिभक्तपरायण गुरुवर्य ज्ञानेश्वर महाराज इंगळे, दास ज्ञानेश्वर अध्यात्म ज्ञानपीठ तीर्थक्षेत्र सोनारखेडा, हरिभक्तपरायण वसिष्ठ महाराज देशमुख, श्री हरिभक्तपरायण पुरुषोत्तम महाराज पुसदकर, हरिभक्तपरायण निलेश महाराज बेदरकर, हरिभक्तपरायण बंटी महाराज जुवार, हरिभक्तपरायण तन्मय महाराज झासकर, हरिभक्तपरायण रमेश महाराज गाळे, हरिभक्तपरायण तेजस महाराज कावरे, श्री मंगेश भाऊ गाळे, हरिभक्तपरायण अर्जुन भटकर, हरिभक्तपरायण निवृत्ती भटकर, हरिभक्तपरायण संतोष महाराज पळसपगार, हरिभक्तपरायण गजानन वानखेडे, श्री अनिल भाऊ रहाटे, हरिभक्तपरायण मुक्ताताई पाटील खालखोनी, हरिभक्तपरायण पार्वतीताई महाराज पवार दर्यापूर. विशेष करून या गुणवंत महाराजांच्या सोहळ्यात गावातील लेकीबाई दाट संख्येने हजर असतात. सात दिवस खालखोनी या गावामध्ये दिवाळीसारखा उत्सव उत्साह असतो. या कार्यक्रमाला पंचक्रोशीतील मंडळी दाट संख्येने उपस्थित होते. अशी कार्यक्रमाचे कुशल मार्गदर्शक भागवताचार्य हरिभक्तपरायण रवींद्र महाराज पाटील खालखोनीकर यांनी दिली आहे.
नमो जन्मभूमी जते जन्मलो मी, नमो जन्मभूमी जते वाढवलो मी. ही आमची जननी आहे. खालकोनी अंतापूर या गावामध्ये गेल्या बत्तीस वर्षापासून श्री संत गुणवंत महाराजांच्या अमरदिनाच्या सोहळ्यानिमित्तानं असणारं जगद्गुरू तुकोबारायाच्या गाथ्याचं पारायण या ठिकाणी व्यासपीठाचार्य आमचे हरिभक्त पारायण निलेश महाराज सुलंदशे व त्याचप्रमाणे या ठिकाणी सात दिवसाचे सात कीर्तनकार ह्या मंदिरामध्ये येऊन समाजाला समाज प्रबोधन केलेलं आहे. आणि सात दोन्ही चौदा चौदा अन्नदात्या अन्नदातेसुद्धा यांचं जर पाहिलं तर पूर्ण गाव पंगत आहे. दाना माझी दान अतिश्रेष्ठ अन्नदान, दिनाशी देऊनी सन्मान द्यावे सदिग्न अतिश्रद्धा. किंवा अन्नदान हा पाया आहे, ज्ञानदान हा कलश आहे. अन्नदान महद्दान विद्यादानम तथापरम अन्यान शनिका तृप्ती यावेत जीवित तु विद्ये. या संत गुणवंत महाराजांच्या या सप्त्यामध्ये एकमात्र वैशिष्ट्य आहे की संपूर्ण ह्या गावाच्या सर्व लेकीबाई या कार्यक्रमाकरता येत असतात. आणि दोन ऑक्टोबरला की सकाळी हरिभक्त पारायण भागवताचार्य रवींद्र महाराज पाटील यांचं गोपाल कल्याण कीर्तन आणि त्यानंतर फराळाची व्यवस्था आणि संपूर्ण खालकोनी अंतापूर गावामध्ये रथयात्रा त्या ठिकाणी निघत असते. या रथयात्रेमध्ये गावगावच्या दिंड्या पण उपस्थित असतात आणि हजारो लोक या ठिकाणी उपस्थित असतात. आणि असं चार वाजता झाल्यानंतर त्यानंतर संपूर्ण गावकऱ्यांच्या वतीने सन्वंत संत गुणवंत महाराज यांच्या वतीने महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. अशी कार्यक्रमाची रूपरेषा. रामकृष्ण.
काही प्रसंगानुसार परिहार देणे इष्ट आहे. तो याप्रमाणे आपण कीर्तनाची सेवा कशा निमित्त आहे हे सर्वांना माहिती आहे. श्री संत गुणवंत महाराज यांच्या पादस्पर्शाने पवित्र झालेली आहे पावनभूमी खालकोनी अंतापूर. आपल्या या गावात श्री संत गुणवंत महाराज यांचे अमरदिन म्हणजेच पुण्यतिथी पंचवीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरला संपन्न होत आहे आणि त्याच त्याचबद्दल गाथापारायण ज्ञानयज्ञ सप्ताह आयोजित केला आहे. गाथापारायणाचे व्यासपीठाचार्य श्री हरिभक्त पारायण निलेश महाराज सुरंदशे त्यांना नमस्कार करते व विनेकरी महाराज श्रेयाताई भटकर यांना नमस्कार करते व गायनाचार्य पुरुषोत्तम महाराज, धनराज महाराज, विलास महाराज, मंगेश महाराज, संतोष महाराज, ज्ञानेश्वर महाराज व सर्व गावकरी मंडळी यांना सुद्धा नमस्कार करते व ज्यांच्या प्रयत्नाने मी या व्यासपीठावर उभी आहे व विश विष्णुपंत गुप्ते महाराज यांना नमस्कार करते आणि ज्यांच्या तुषार महाराज यांना सुद्धा नमस्कार करते आणि सर्वांना नमस्कार करते आणि ज्यांच्या प्रयत्नाने मी या व्यासपीठावर उभी आहे तसेच माझे आई वडील श्री हरिभक्त पारायण रवींद्र महाराज पाटील खालकोनीकर यांच्या चरणावर साष्टांग दंडवत घालून माझ्या कीर्तनाला आरंभ करते. विठ्ठल.